देशाचा झिरो माईल्स म्हणून जो प्रसिद्ध आहे तो झिरो माईल्स या ठिकाणी मी उभा आहे नागपुरात. हा झिरो माईल्सचा हा बघा पिलर. इंग्रजांच्या काळात याला झिरो माईल्स म्हणून उभं केलं गेलं आणि इथूनच भारतातल्या ज्या सीमा आहेत, ज्या किलोमीटर आहे, भारतातल्या प्रत्येक शहराचं अंतर आहे, ते इथून मोजल्या जातं. हा झिरो माईल्स म्हणून फार प्रसिद्ध आहे आणि हे झिरो माईल्सच्या बाजूला इथं झिरो माईल्स हा हा जो दगड आहे, हा हा zero miles N H seven Varanasi सातशे एकोणतीस, जबलपूर दोनशे त्र्याहत्तर, याच्या पद्धतीनं हा नागपूरचा झिरो माईल्स आहे आणि हा पिलर आहे. तर इथून अगदी शेजारी जे आत्ता यापूर्वी आपण जे बघितलं ते नॅशनल म्युझियम. नॅशनल म्युझियम अगदी इथून अगदी दोनशे तीनशे फुटावर, तीनशे मीटरवर, दोनशे तीनशे मीटर अंतरावर इथून ते नॅशनल म्युझियम आहे. आपण या ठिकाणाला भेट द्यावी, ज्याला झिरो माईल्स म्हटलं जातं. हा देशाचा सेंटर आहे, भारताचा सेंटर आहे हा झिरो माईल. धन्यवाद. हे ते नागपुरातील मध्यवर्ती संग्रहालय, नागपुरातील मध्यवर्ती संग्रहालय ज्यामध्ये वाघनखं ठेवण्यात आलेली आहेत. या संग्रहालयाचा चेहरा मोहरा बदललेला आहे. ही फार ऐतिहासिक पुरातन वास्तू आहे. अनेक दिवसापासून ही बंद होती, त्याला थोडं नवीन रू लुक देण्याचं काम केलं आणि हे मध्यवर्ती संग्रहालय, ज्याला जुन्या पिढीतील मंडळी अजायब घर म्हणजे अजब बंगला म्हणायचे, जिथं ऐतिहासिक वास्तूचं जतन, मृत वस्तूंचं जतन करण्यात आलेलं आहे, ते मध्यवर्ती संग्रहालय. ही ती मध्यवर्ती संग्रहालयाची बिल्डिंग आहे आणि यातच ती वाघनखं ठेवलेली आहेत. आपण या ठिकाणी पुरातन वस्तू, आपला एक इतिहास, आपला वारसा बघण्यासाठी आपण इथं यावं अशी मी Uttam Shewde बहुजन समाज पार्टीचा मीडिया प्रभारी म्हणून आपणास विनंती करतोय. धन्यवाद. आपण जे बघतो आहात हे नागपूर येथील म्युझियम, महाराष्ट्र शासनाचे म्युझियम आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनख नुकतीच ठेवण्यात आलेली आहे. हा बघा जिंजी किल्ला, जिंजी किल्ल्याविषयीची माहिती आहे. हा सिंधुदुर्ग किल्ला, सिंधुदुर्ग. त्यानंतर हे विविध सिंधुदुर्ग किल्ल्याची विविध रूपे. हा विजयदुर्ग किल्ला, हा विजयदुर्ग किल्ला याविषयीची माहिती, विजयदुर्ग किल्ला. हा पुढे आपल्याला सुवर्णदु सुवर्णदुर्ग किल्ला, सुवर्णदुर्ग किल्ला आहे. हे सुवर्ण सुवर्णदुर्ग किल्ल्याची माहिती हो गया, आ गया इधर से. सुवर्णदुर्ग किल्ल्याची माहिती आहे. हा पन्हाळा किल्ला आहे, हा पन्हाळा किल्ला. आणि हा पन्हाळा किल्ला आपण बघतो आहोत. हा प्रतापगड किल्ला आहे. प्रतापगड किल्ल्याविषयीची माहिती आहे. हा प्रतापगड किल्ला आणि हा रायगड किल्ला आहे. हा रायगड किल्ला, रायगड किल्ल्याची माहिती बघा. ही मंडळी बघते आहे रायगड किल्ला. हा राजगड किल्ला आहे, हा राजगड किल्ला आणि राजगड किल्ल्याविषयीची माहिती आपणास दिसते आहे. हे बघा, हा खांदेरी किल्ला, खांदेरी किल्ला, खांदेरी किल्ला आहे हा. हे खांदेरी किल्ल्याची माहिती आहे. आणि बघा हा लोहगड किल्ला, हा लोहगड किल्ला आहे, हा लोहगड किल्ला. पुन्हा हे शिवनेरी किल्ला, हा शिवनेरी किल्ला आहे, हा शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ल्यानंतर सालेर सलोटा किल्ला, सालेर सलोटा किल्ला हा. आणि हा संपूर्ण हा परिसर, हा आपण म्युझियमचा परिसर. तिकडे तोरणा, राजगड, हा विशालगड असे विविध प्रकारचे किल्ले आहेत, त्यांची माहिती आहे. आणि ही माहिती आपण आत्ता मी तुम्हाला थोड्या वेळानंतर तुम्हाला ही हे इथे आता मी जिथं जात आहे हा नागपूरचे नॅशनल म्युझियम आहे. महाराष्ट्र शासनाचे हे म्युझियम आहे. इथं हा हा सिंधुदुर्ग, पुरंदर, शिवनेरी, तोरणा, राजगड, विशालगड, विजयदुर्ग, पुरंदर अशा पद्धतीचे विविध किल्ले त्यांची प्रतिरूपी, त्यांची प्रतीकं इथं दिसतात. आणि आता मी तुम्हाला जिथे वाघनखं, जी ऐतिहासिक वाघनखं जी दाखवली होती, हे हे बघा शिवशस्त्र शौर्यगाथा याच्याविषयीची माहिती दाखवलेली आहे. आणि ही ही इथं आत्ताच शिवाजी महाराजांनी स्व संरक्षणार्थ जी अफजल खानाचा वध करण्यासाठी जी वापरली होती ती वाघनखं या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. हे बघा, शिवाजी महाराजांचा इथे पुतळा आहे आणि शिवाजी महाराजांचा पुतळा इथं आणि शिवशस्त्र शौर्य गाथा या ठिकाणी जी वाघनखं ठेवण्यात आलेली आहे ते ऐतिहासिक स्थळ हेच ते शिवाजी महाराष्ट्राचे ज्याला कुलदैवत म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी मराठी राज्य संस्थापित केले ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि यांची ती ती ही जी वाघनखं दिसतात ही ही वाघनखं आहेत, बघा दिसतात. तर ही आपण माहिती बघितली आहे. ही माहिती <coughs> नॅशनल म्युझियममध्ये आहे. मी मी या निमित्तानं Uttam Shewde बहुजन समाज पार्टीचा मीडिया प्रभारी म्हणून ही माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहे. आपण या ठिकाणी भेट द्यावी, ज्याला नॅशनल म्युझियम म्हणतात. महाराष्ट्र शासनाचं पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालयातर्फे मध्यवर्ती संग्रहालय म्हणून हे नागपुरात आहे. हे सर्व त्यांची वास्तू आहे. धन्यवाद. आपण या ठिकाणी भेट द्यावी.